आपल्या पाल्याचा शिक्षणाचा पाया मजबूत आणि भक्कम करण्यासाठी, स्पर्धेच्या युगामध्ये सक्षम बनवण्यासाठी Doctor DY. Patil Public School, Vita येथे प्रवेश घेऊन आपल्या पाल्याचे भवितव्य उज्ज्वल करा. प्ले ग्रुप ते इयत्ता तिसरीच्या वर्गापर्यंत वर्ष 2019-20 साठी प्रवेश सुरू.
आमची वैशिष्ट्ये: CBSE अभ्यासक्रम, वैयक्तिक संपूर्ण लक्ष, प्रशिक्षित व अनुभवी शिक्षक, आहार तज्ज्ञांचे मार्गदर्शन, ई लर्निंग क्लासेस, अभ्यासेतर उपक्रम, ॲबॅकस, हस्तकला, फी इन्स्टॉलमेंटमध्ये भरण्याची सुविधा. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News. लोकसभेच्या रणधुमाळीत जोरदार वेग आला आहे. यातच तिन्ही उमेदवारांचा प्रचार शिगेला पोहोचला आहे. सांगलीचा खासदार कोण असणार याबाबत गावागावात चर्चा सुरू होत आहेत. या 2 दिवसात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे विशाल पाटील यांनी प्रचारात मुसंडी मारत सगळीकडे जोर लावला आहे. भाजपाचे उमेदवार संजय पाटील यांनी सभांचं धुमशान सुरू करीत जनमानसात स्थान निर्माण केले आहे. संपूर्ण जिल्ह्यात प्रचाराची दुसरी फेरी पूर्ण करीत भाजपाने जनसामान्यांना भेटी दिल्या आहेत. यातच वंचित बहुजन आघाडीचे गोपीचंद पडळकर यांनी गावोगाव जाऊन कार्यकर्ते रिचार्ज केले आहेत, तर त्यांच्या सभांनाही चांगलीच गर्दी केल्याचे चित्र दिसून येत आहे. सध्या तिन्ही उमेदवारांनी मीच सांगलीचा खासदार असणार असं म्हणत गुडघ्याला बाशिंग बांधलं आहे. भाजपाच्या संजय काकांनी तर चांद्यापासून बांध्यापर्यंत प्रचार शिगेला पोहोचवला आहे. सध्या मात्र विशाल पाटील यांनी मुसंडी मारल्याने विरोधक कोम्यात गेल्याचे चित्र आहे. सोशल मीडियात जोरदार आरोप प्रत्यारोप सुरू असल्याने खासदार कोण होणार हे अद्यापही गुलदस्त्यात आहे. Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.